मनोज जरांगे पाटील यांचा ताफा भीमाशंकरच्या दिशेनं या ठिकाणी रवाना झालेला आहे. आपण बघता आहात. Maratha yoddha मनोज जरांगे पाटील यांचा
दादा थांब थांब घेते.
दूध प्यायचं का रे? गरम दूध आहे वर.
घ्या, घ्या, घ्या सगळे.
मागून आलं तरी घ्या, दूध घ्या.
घ्या सगळे.
दादा, काळजी घ्या.
घ्या घ्या, चला मग घ्या, हो, आले आले, तुम्ही दमाने व्हा बाजूला, चला. हो. दादा, तुम्ही तुमचा फोटो निघाला, तुम्ही दमाने या, पडसाल. ए, याला बाहेर काढा नाही दादा, आम्हाला यार याला याला बाहेर घ्या बाबा, नंतर तुम्ही काय करायचं करा. याला घ्या बाहेर.
हा ना फोटो.
दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा.
आपण बघता आहात भीमा
आम्हाला घेऊन यायचं ना मग.
तुम्ही थांबवलं होतं.
ओ दादा, साईडला घ्या ना, गाड्या आल्या ते दादाच्या ऑफर.
एक मराठा.
Maratha yoddha मनोज जरांगे पाटील.
जरांगे पाटील यांच्या ताफ्यात जोगलादेवीचे सरपंच तसेच त्यांचे सहकारी मित्र योगेश भाऊ, हे आमचे सारथी म्हणून त्यांची ओळख असणारे योगेश भाऊ आपण बघता आहात. अतिशय सुरुवातीपासून या गोदापट्ट्यातील या गाडीला या गाडीची अनोखीच ओळख आहे, कारण की मनोज जरांगे पाटील काही काळ सुरुवातीच्या काळात, संघर्षाच्या काळात याच गाडीमध्ये देखील त्यांनी काही दिवस प्रवास केलेला आहे. ती म्हणजे जोगलादेवीची सरपंच गणेश मोदी यांची MH 21 BB 0004 ही गाडी आहे. आमचे मित्र पुणे येथील यांना कळता माहिती झाली की मनोज जरांगे पाटील यांचा आज या ठिकाणी दौरा आहे. त्यांचं सर्व काम धंदा व्यवसाय सोडून ते पाटलाला भेटण्यासाठी, पाटलाच्या ताफ्यात सहभागी होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं देखील आपण Maratha yoddha YouTube चॅनलच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतोय. आत्ताच अवघ्या काही वेळातच या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आपण बघितला आहे की आत्ता ताफा भीमाशंकरच्या दिशेनं रवाना झालेला आहे. आपण देखील काही लगेचच ताफ्यात सहभागी होणार आहोत. काही कारणास्तव या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. आपण बघता आहात की काल Maratha yoddha मनोज जरांगे पाटील हे काल किल्ले राजकोट या ठिकाणी गेले होते. किल्ले राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची ती पाहणी करून त्यानंतर लगेचच पाटील राजगुरुनगर या ठिकाणी आले होते. राजगुरुनगर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजगुरुनगर या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रमानिमित्त राजगुरुनगर या ठिकाणी आले होते. सकल मराठा समाजाच्या वतीनं दहीहंडीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्या दहीहंडीला प्रमुख उपस्थिती म्हणून Maratha yoddha मनोज जरांगे पाटील उपस्थित होते. आपण बघतात की आता पाटील राजगुरुनगरहून भीमाशंकरच्या दिशेनं रवाना झालेला आहे. ठिकठिकाणी मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित आहेत आणि पाटलांचं ठिकठिकाणी स्वागत या ठिकाणी इथल्या समाज बांधवांच्या वतीनं होत आहे. असंख्य माता मावल्या आणि तरुण लहान थोर सर्वच रस्त्यावर येऊन Maratha yoddha मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करत आहेत. अतिशय कुतूहल वाटतंय की आपण आपल्या योद्ध्याला बघतोय, आपण आपल्या संघर्ष योद्ध्याला भेटतोय. हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर नक्की आहे, याच्यात काही शंका नाही. आमचे मित्र सहकारी जोगलादेवीचे सरपंच यांचे आपण बघतात की अवघ्या काही वेळातच मनोज जरांगे पाटील हे भीमाशंकरच्या या दर्शनासाठी त्या ठिकाणी मार्गस्थ झालेले आहेत आणि काही वेळातच त्या ठिकाणी जाणार आहेत. मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील गेले 2 दिवस झालं कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. आपण बघता आहात की जरांगे पाटील काल मालवण या ठिकाणी होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज राजकोट किल्ल्यावरती पाहणी करून लगेचच पाटील पुणे दौऱ्यासाठी निघले आणि पुणे येथे राजगुरुनगर येथे काल पाटील मुक्कामी होते. काल सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं होतं. या आयोजनानिमित्त पाटील काल राजगुरुनगर या ठिकाणी मुक्कामी होते आणि आता पाटील भीमाशंकरच्या दिशेनं रवाना झालेले आहे. अवघ्या काही वेळातच पाटलांचा ताफा भीमाशंकर या ठिकाणी जाणार आहे. मराठा बांधव या ठिकाणी ताफ्यात सहभागी झालेले आहेत.
आता पाटलांचा ताफा चिखलगावपासून मार्गस्थ झालेला आहे. अवघ्या काही वेळातच पाटलांचा ताफा
आमचा माणूस हरभरा मला लाईव्ह कर ना.
भीमाशंकरच्या दिशेने पाटील या ठिकाणी रवाना झालेले आहेत. पाटलांच्या
अरे ते माझ्या बेन गाड्या बघायला ते लय साठे नाही.
आता ताफा भीमाशंकरच्या दिशेने रवाना झालेला आहे आणि अवघ्या काही वेळातच पाटील या भीमाशंकरच्या ठिकाणी जाऊन श्रावण मासानिमित्त दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काल पाटील या ठिकाणी आपण बघता आहात की मनोज जरांगे पाटील यांचा ताफा भीमाशंकरच्या दिशेने या ठिकाणी मार्गस्थ झालेला आहे आणि पाटील अवघ्या काही वेळातच भीमाशंकर या ठिकाणी जाऊन श्रावण मासानिमित्त या ठिकाणी दर्शनासाठी या ठिकाणी जाणार आहेत आणि असंख्य मराठा बांधव देखील त्यांच्यासोबत आहेत.
नाही मग त्याला.
Maratha yoddha या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या गोदाकाठचे धाने वाघ आपण बघत आहात.
एक मराठा, लाख मराठा.
अरे गाणे हो. गणू.
तू पण 10 मिनिटं.
या ठिकाणाहून आत्ताच पाटलांचा ताफा भीमाशंकरच्या दिशेने या ठिकाणी रवाना झालेला आहे. आपण बघता आहात मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यात आपण गेले 2-3 दिवस झाला सातत्याने लाईव्ह करत आहोत आणि मनोज जरांगे पाटील यांची क्षणाक्षणाचे अपडेट आपल्याला Maratha yoddha YouTube चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आत्ताच राजगुरुनगरहून भीमाशंकर जवळजवळ या ठिकाणी आलेला आहे. आता काही वेळातच या ठिकाणी मनोज जरांगे पाटील भीमाशंकर या ठिकाणी जाऊन आज श्रावण मास निमित्त शंभू महादेवाच्या दर्शनासाठी पाटील भीमाशंकर या ठिकाणी जाणार आहे आणि आजचा मुक्काम देखील पाटलाचा पुण्यातच आहे आणि उद्या पाटील परत एकदा
इथून फोन लावला असता नाही नाही, आतापर्यंत ते
आंतरवालीच्या दिशेने रवाना होणार आहेत.
माझा नंबर आहे त्याच्याकडे.
Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा.